छत्रपती संभाजीनगरमध्ये लव्ह जिहादचा गंभीर प्रकार समोर आलाय. एका 35 वर्षीय हिंदू विवाहिता महिलेची 15 लाखांची फसवणूक, बलात्कार आणि जीवे मारण्याच्या धमकीचे प्रकरण उघड झाले आहे. आरोपी जिहादी सोहेल शेख याने हिंदू महिलेच्या वेगळं राहण्याचा फायदा घेत तिला आपल्या जाळ्यात ओढले आणि तिचे आयुष्य उद्ध्वस्त केले. पीडित महिलेने वेदांत नगर पोलीस ठाण्यात तक्रार देखील केली आहे. पोलिसांनी गंभीर गुन्ह्याच्या कलमांतर्गत सोहेल शेखला अटक केली आहे.
आमच्याकडे पोलीस स्टेशनला एक हिंदू महिला आली होती. ती जी आहे तिचं लग्न झाल्यानंतर ती संभाजीनगरहून सोलापूर या ठिकाणी गेली होती. तिथे जे आहे तर तिच्या पतीसोबत तिचे काही वादविवाद झाल्यानंतर ती त्यांच्यापासून विभक्त झालेली आहे आणि ती परत संभाजीनगर या ठिकाणी राहायला आली होती. इथे आल्यानंतर ती एक कॉल सेंटरला काम करत असताना तिची ओळख सोहेल शेख नावाच्या व्यक्तीशी झाली आणि मग त्या व्यक्तीने तिच्यासोबत प्रेमसंबंध वगैरे निर्माण केले. तिचा चांगला विश्वास संपादन केला. तिला लग्नाचं आमिष दाखवलं की मी तुझ्यासोबत लग्न करेल वगैरे. त्या महिलेलासुद्धा एक मुलगा आहे आणि ह्या पुरुषालासुद्धा एक मुलगी आहे. परंतु तिला जे आहे लग्नाचं आमिष दाखवलं आणि तिच्यावर जे आहे तिची इच्छा नसताना शारीरिक संबंध ठेवले आणि तिला आता जे आहे ब्लॅकमेलिंग म्हणजे तिला ते आहे जबरदस्ती करतो बऱ्याच ह्याच्यामध्ये. आणि तिने आता मध्ये जे आहे की एक व्यवसाय वगैरे आपण सुरू करू असं विश्वास संपादन करून तिच्याकडून काही अमाऊंट वगैरे सुद्धा त्या व्यवसायासाठी त्यांनी घेतलेली आहे. आणि आता तिची इच्छा नसताना तिला तिच्या मर्जीच्या विरुद्ध हे कारवाई तो करायला लावतो. त्यामुळे तिने जे आहे पोलीस स्टेशनशी संपर्क साधला आणि त्यावरून आपण जे आहे BNS 69नुसार 376 जे IPC होतं त्यानुसार गुन्हा दाखल केलेला आहे. सदर आरोपीला आपण शोध घेऊन त्याला लगेच कालच्या काल तात्काळ आपण अटक केलेली आहे आणि आज जे आहे त्याला PCRसाठी कोर्टामध्ये हजर केलेले आहे. सदर याच्यामध्ये त्या महिलेने सांगितले की तिने काहीतरी जुनं घर वगैरे विकून 15 लाख रुपये काही व्यवसायासाठी गुंतवणूक केली असं तिचं म्हणणं आहे. तरी पुढील जी आहे कारवाई चालू आहे. पुढील चौकशी आम्ही करत आहोत आणि त्यानुसार आणखी कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
जे हिंदू महिला होती ते ऑलरेडी शादीशुदा होती.
हो, तीसुद्धा म्हणजे लग्न झालेलं होतं तिचं, पण ती विभक्त झालेली होती तिच्या पतीपासून. तिचं डिवोर्स झालेलं आहे. म्हणजे
मॅडम, नाव सांगा.
माझं नाव PI Praveena Yadav, Vedantnagar police station. सदरची कारवाई ही आम्ही माननीय CP, DCP आणि ACP यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे.